कधीही तेलकट न होणारी कुरकुरीत आळूवडी खास ट्रिकसह. नेहमी आळूवडी बनवल्यावर त्या खूप तेलकट होतात किंवा तळताना मऊ पडतात का? मग ही खास आजवर न ऐकलेली ट्रिक वापरून बघा. ही ट्रिक वापरली की आळूवडी इतकी कुरकुरीत होते की खाणाऱ्याला खरंच विश्वास बसणार नाही की यात तितकंसं तेलसुद्धा वापरलेलं नाही. हटके आणि खास ट्रिक: कापलेल्या आळूच्या पानांवर लावायचं मसाला मिश्रण तयार करताना त्यात थोडं बेसन आणि अगदी थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं. हे तांदळाचं पीठ आळूवडी तळताना ती क्रिस्पी ठेवण्याचं काम करतं आणि तेल शोषून घेणं टाळतं. शिवाय वडी वाफवून झाल्यावर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि मग तळा. ही दुसरी छोटी पण कमाल ट्रिक आहे. साहित्य: आळूची मोठी पानं सहा, बेसन एक कप, तांदळाचं पीठ दोन टेबलस्पून, लाल तिखट दोन टीस्पून, हळद एक छेद दोन टीस्पून, मीठ चवीनुसार, चिंच गूळ पाणी एक छेद दोन कप, चवीनुसार आंबट गोड, आलं लसूण पेस्ट एक टीस्पून, तेल वाफवण्यासाठी थोडं, तळण्यासाठी लागेल तितकं. कृती: एक मसाला तयार करणे. एका भांड्यात बेसन, तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट, चिंच गूळ पाणी एकत्र करून घट्टसर मिश्रण तयार करा. हे मिश्रण फार सैल करू नका. दोन पानांवर लावणे. आळूची पानं धुवून स्वच्छ करून दोऱ्या काढा. प्रत्येक पानावर मिश्रण पसरवा आणि त्यावर दुसरं पान ठेवून परत मिश्रण लावा. पाच ते सहा पानं अशा प्रकारे थर लावून रोल करा आणि घट बांधून घ्या. तीन वाफवून थंड करणे. हे रोल पंधरा ते वीस मिनिटे वाफवून घ्या. पूर्ण थंड झाल्यावर पंधरा ते वीस मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे वड्या चांगल्या सेट होतात आणि तळताना फुटत नाहीत. चार तळणे खास स्टेप. थंड झालेल्या वड्या कापून गरम तेलात मध्यम आचेवर कुरकुरीत तळा. खूप तेलात नाही, कमी तेलात. शालो फ्राय केल्या तरी मस्त कुरकुरीत होतात. तयार. तयार झाली कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणारी आणि झणझणीत आळूवडी. यावर वरून ओले खोबरं, कोथिंबीर आणि लिंबू पिळून खाल्ली तर अजून भारी लागते. खास टीप: तांदळाचं पीठ म्हणजे कुरकुरीपणाचं गुपित आहे, विसरू नका. थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवणे ही प्रो कुक्सची खास युक्ती आहे. जर ही ट्रिक आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि स्वतः एकदा करून बघा.